हाय हॅलो नमस्कार, Mi Bhagyasri पुन्हा एकदा तुमचं माझ्या आणखी एक नवीन रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहात चिकन ग्रेव्ही. त्याच्यासाठी लागणारे साहित्य तर चला पाहूया. तर इथे घेतलेले आहे एक चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच चिकन मसाला, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मच छोटे धना पावडर आणि चिमूटभर हळद. त्यानंतर घेतलेली आहे बारीक चिरलेली खूप सारी अशी हिरवी कोथिंबीर. त्यानंतर घेतली आहे चवीनुसार मीठ. तर त्यानंतर आपण इथे काढलेलं आहे आपलं पेस्ट. इथे मी घेतलेले आहे खोबरं, त्यानंतर हिरवी मिरची एक कमी तिखटवाली, त्यानंतर टॅमॅटो, कांदा, लसूण लसूण आणि अद्रक. तर हे छान मी तेलामध्ये फ्राय केलं दोन तीन मिनटं, छान मंद आचेवरती भाजून घेतलं तेल थोडंसं टाकून. त्यानंतर मी मिक्सरला बारीक पेस्ट केलेली आहे, तर बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण घेतलेलं आहे चिकन उकडून. तर इथे पाव किलो चिकन घेतलेलं आहे उकडून, पण इथं थोडंसंच मी ग्रेव्ही बनवत आहे, चार पाच पीसच. तर दोन तीन पीस काढून ठेवले आहेत, कारण जास्त भाजी बनवायची नाही, थोडीशीच ग्रेव्ही बनवायची आहे. तर इथे मी कुकरला चार ते पाच शिट्ट्या मारून घेतल्या आहेत. चिकन छान शिजलेलं आहे. आता आपण भाजी फोडणी घालून घेऊ. तर त्यानंतर इथे थोडंसं पाणी गरम केलेलं आहे. ह्याच कढईमध्ये मी कांदा टोमॅटो फ्राय केला होता, तर त्याच कढईमध्ये मी इथे थोडंसं पाणी गरम केलेलं आहे भाजीमध्ये घालायला. त्यानंतर इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोठे दोन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर आपल्याला खोबरं, लसूण, अद्रक आणि कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी मोठे दोन चम्मच तेल घालून घेतलं आहे. तर त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी थोडंसं बाजरीचं पीठ भाजून. तर तुम्ही इथे चणा डाळीचं पीठ देखील घेत घेऊ शकता, खूप छान भाजी लागते. तर इथे छान भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाल्यामध्ये देखील पाणी घालून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये करपत नाहीत आणि भाजीला तरी देखील छान येते. तर आपल्या भाजीला छान कलर यावा त्यामुळे आपण इथे एव्हरेस्टचा काश्मीरी मिर्च पावडर घालत आहात. तर खूप छान कलर येईल आपल्या भाजी. तर इथं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटोची ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला टोमॅटो कांद्याची पेस्ट छान तेलामध्ये पाच ते सहा मिनटं छान तेलामध्ये मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला डाळव्याचं पीठ देखील घेऊ शकता, आपल्याला घट्टसर भाजी करायची असेल तर. तर इथे मी चिकन ग्रेव्ही थोडीशीच बनवत आहे आणि मला थोडीशीच हवी आहे, त्याच्यामुळे मी इथे गरम पाणी तर बनवलं आहे, पण लागलं तर घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते आणि भाजी पटकन शिजली देखील जाते.
त्यानंतर इथे पाहू शकता आपली छान कांदा टोमॅटोची पेस्ट तर पाच मिनटं तेलामध्ये परतलीच आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जे की आपण बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे तेल टाकून ते. तर इथे तुम्हाला जेवढं हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मला जास्त काही घट्ट करायचे नाही, कारण हे पेस्टनी देखील आपली भाजी घट्टच होणार आहे. तर छान तेलामध्ये परतून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे आपले मसाले. तर मसाले देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत मंद आचेवरती. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण मसाले करपायला नको. तर इथे मसाले देखील छान परतले आहेत आणि थोडं थोडं तेल देखील सुटलं आहे. तर आता आपल्याला घालायचं आहे सर्वात मेन म्हणजे चिकन. तर आता आपण चिकन घालून घेऊ. चिकन देखील आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे चिकन छान आपण तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता आपण घालणार आहेत भरपूर सारी कोथिंबीर. तर अर्धी कोथिंबीर आपल्याला वरतून घालायची आहे. तर आता आपण घालणार आहात पाणी. तर इथे आपल्याला पाणी आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. तर मला थोडंसंच पाणी घालायचं आहे, त्यामुळे मी इथे थोडंसंच घालत आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर तिखट आणि मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि छान दोन मिनिट दोन ते तीन मिनटं उकळी मारायची आहे, कारण चिकन छान शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. नाहीतर मग चिकन चिकन खूपच गाळ शिजलं जातं आणि खायला देखील जास्त चविष्ट लागत नाही. तर आत्ता घालणार आहे भरपूर अशी हिरवी कोथिंबीर. तर तयार आहे आपली चिकन ग्रेव्ही, एकदम हॉटेलसारखी. तर तुम्हाला वाटत देखील नसेल की ही आपण घरी बनवली. एकदम म्हणजे थोडासा रस्सा आणि चिकन अशी भाजी तयार झालेली आहे आपली. तर इथे तयार झाली आहे आपण आपली चिकन ग्रेव्ही. तर तयार आहे, खूप छान झालेली आहे, एकदम झणझणीत अशी. तर तुम्ही आता चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर मस्त गरमागरम तयार आहे इथे आपली चिकनची भाजी. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.